रेग्युलर इन्कममधून थोडी रक्कम इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर SIP हा एक उत्तम मार्ग आहे. सध्या म्युच्युअल फंडातील 12-12-20 हा फॉर्म्युला खूपच लोकप्रिय होत आहे. हा फॉर्म्युला मोठा फंड तयार करण्याचा सोपा आणि एक इफेक्टिव्ह मार्ग मानला जातोय. पुढील तीन गोष्टीने हा फॉर्म्युला तयार होतो. पहिले 12 म्हणजे रिटर्न रेट, म्हणजेच वार्षिक 12% चक्रवाढ व्याजदर. दुसरे 12 म्हणजे गुंतवणुकीची रक्कम, म्हणजेच दर महिन्याची 12,000 रुपयाची SIP. तिसरे 20 म्हणजे गुंतवणुकीचा कालावधी, म्हणजेच 20 वर्ष सतत आणि नियमितपणे गुंतवणूक करत राहणे. याचे कॅल्क्युलेशन कसे होईल ते पाहूया. समजा तुम्ही दर महिना 12,000 रुपयाची SIP सुरू केली, त्यावर 12% चक्रवाढ व्याज मिळाले, तर 20 वर्षानंतर एकूण इन्व्हेस्टमेंट ही 29 लाख रुपये असेल आणि तुमच्या एकूण फंडाची व्हॅल्यू ही 1 करोड 10 लाख रुपये झालेली असेल. याच्या उलट जर बजेट कमी असेल तर 5,000 रुपये दर महिन्याची SIP 20 वर्ष जर आपण करत राहिलो, मार्केटने 12% व्याज दिले, तर तुमचा 46 लाख रुपयाचा फंड हा तयार होईल. लक्षात ठेवा, SIP हा म्युच्युअल फंडातला इन्व्हेस्टमेंट करण्याचा सगळ्यात सोपा आणि सुटसुटीत मार्ग आहे. बँकेच्या RD प्रमाणे दर महिन्याला एका फिक्स तारखेला तुमच्या बँक अकाउंटमधून ऑटोमॅटिक रक्कम वजा होत असते. मात्र एक फरक आहे, बँकेपेक्षा SIP मध्ये जास्त रिटर्न मिळण्याचे चान्सेस जास्त असतात.